मित्राने सांगितलेला शॉर्टकट कधीच घेऊ नका, नाहीतर असं काहीतरी होईल. रात्री सौरभचा म्हणजे आपल्या कोल्हापूर इंजिनियरचा फोन आला होता, भाई उद्या माझ्यासोबत नरसोबाच्या वाडीला यायला लागते. कसं आहे, खायला आणि फिरायला कधीच नाही म्हणायचं नसते. आम्ही 11 वाजता वाडीमध्ये पोहोचलो आणि इथनं जाताना एवढा भारी खव्याचा आणि पेढाचा भारी वास येत होता, एकदम विषय हार्डच. त्यानंतर ना आम्ही कापूर अगरबत्ती तेन घेऊन दर्शनाला निघालो. मंदिराच्या बाहेर एवढी लांबलचक लाईन, म्हटलं मुख दर्शनच घेऊया. अगोदर पावसाचे दिवस आहेत आणि आपल्याला परत लांब जायचं आहे. डॉगेश भाऊ कसं निवांत झोपलं बघा, एकदम टेन्शन फ्री. त्यानंतर ना दर्शन झालं आणि थोडा वेळ इथेच बसावं वाटलं. या शांत वातावरणात एक गोष्ट लक्षात आली, आपण आयुष्यात कितीही गुंतलेला असलो, एखाद्या गोष्टीतून मार्ग सापडत नसला तरी इथे येऊन मनाला एक वेगळं समाधान मिळतं. जणू काही आपल्याला गुंतलेल्या प्रश्नातून एक नवा मार्ग सापडतोय. बाहेरच्या धावपळीतून इथं आल्यावर मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात. अनेकदा ज्या गोष्टींमध्ये आपण अडकलो आहोत असं वाटतं त्यातून बाहेर पडण्याचा एक नवीन दृष्टिकोन मिळतो. असं वाटतं की ही जागा फक्त देवाला भेटण्याची नाही तर स्वतःला भेटण्याची आहे. काही गोष्टी अशा असतात की आपण कोणाची जर मदत केली तर ती गोष्ट सोशल मीडियावर टाकणं बंधनकारक नसतं. माझं तर मत असं आहे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कोल्हापूरला परत येताना इंजिनियरने एक शॉर्टकट सांगितला, भावा इथनं लय जवळ पडते. मी म्हणालो तू म्हणतायस तर जाऊयात. जरासं पुढे आलो आणि रस्ता एवढा चिखलानं भरला होता, काय सांगायलाच नको. म्हणून म्हणतोय मित्रांनी सांगितलेला शॉर्टकट कधीच घेऊ नका, कारण कष्टाला शॉर्टकट नाही आहे.